नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या YouTube चॅनलला. Bandhkam kamgar yojana, त्याच्या सुविधा आणि त्याच्यामध्ये फसलेले जे नागरिक आहेत यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊयात Bandhkam kamgar yojana जी आहे त्या योजनेसाठी लागणारी जी कागदपत्र आहेत ती. सगळ्यात महत्त्वाचा कागदपत्र हा आहे की नव्वद दिवसाचा तुम्ही बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचा दाखला. हो, हा दाखला जर तुमच्याकडे असेल तर त्याच्या पुढे तुम्हाला बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेता येईल. तो दाखला मागच्या एक वर्षामध्ये तुम्ही काम केल्याचा असावा, म्हणजे मागच्या एक वर्षात तुम्ही नव्वद दिवसापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असले पाहिजे. त्यासोबत तुम्हाला गरजेचं आहे तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमचा रहिवासी पुरावा आणि त्यासोबत तुमचे तीन फोटो. या व्यतिरिक्त तुम्हाला इतर कोणते कागदपत्र जे आहेत ते लागत नाही. Bandhkam kamgar yojana एकदम सिंपल योजना आहे. या योजनेचा लाभ घेत असताना आपल्याला तिचा फायदा काय काय होणार आहे हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा लाभ आहे आपल्या पाल्यांना शैक्षणिक सुविधा ज्या आहेत त्या आपल्याला त्याच्यातून मिळू शकतात. त्यासोबत आपल्याला आरोग्य सुविधा ज्या आहेत त्याही आपल्याला मिळू शकतात. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पाच हजार रुपयापर्यंत आपल्याला अर्थसहाय्य मिळू शकतं. त्यानंतर आपल्याला बांधकाम कामगार पेटी आणि जीवनावश्यक Bhande अशा ज्या उपयुक्त वस्तू आहेत तेही या योजनेतून मिळू शकतात. याचा आता हाच मेख पकडून अनेक दलालांनी किंवा एजंटनी बांधकाम कामगार योजनेचा लाभ मिळवून देतो म्हणून नागरिकांना त्यांच्या जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. ती फसवण्याची पद्धत एकदम सोपी आहे त्यांची. तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवून देतो, तुम्ही आम्हाला अमुक अमुक पैसे द्या, तुम्हाला आम्ही तिथपर्यंत घेऊन जातो आणि तुमचे भांडे कुंडे तुम्हाला मिळवून देतो, त्यासाठी इतके इतके पैसे द्या. अशा पद्धतीची सिंपल टॅक्टिक्स जे आहेत ते एजंट लोक वापरतायत. आपण त्याच्यामध्ये फसण्याचं कारण नाहीये. त्याचं कारण असं आहे, आपण जर पात्र बांधकाम कामगार लाभार्थी असाल तर आपल्याला शासनाकडून तशा पद्धतीच्या सूचना मिळतात, मेसेजेस येतात, कॉल येतो आणि आपल्याला कॅम्पच्या ठिकाणी बोलून या वस्तू ज्या आहेत त्या वाटल्या जातात. महायुती सरकारची ही योजना पारदर्शक राहावी म्हणून त्यांचा प्रयत्न जरी असला तरी एजंट लोक यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करताय हे सर्वश्रुत आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला स्टॅम्प पेपर वरचं जे टायपिंग आहे ते करून त्याच्या व्यतिरिक्त दोनशे ते अडीचशे रुपयाच्या वर हा खर्च येत नाही. स्टॅम्प पेपरचा समजा काही ठिकाणी पाचशेचे वापरता, काही ठिकाणी शंभरचे अजूनही वापरले जातात.
ते वगळता तुम्हाला शंभर दीडशे रुपयाच्या वर या योजनेसाठी अपलोड करण्यासाठी खर्च नाहीये. त्याच्यामुळं हजारो रुपये घालण्याची आपल्याला या योजनेसाठी गरज नाहीये. आपण समजून घेतलं पाहिजे. एखादा एजंट, एखादा व्यक्ती आपल्याला जर म्हणत असेल की मी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळवून देतो, इतके इतके पैसे द्यावे लागतात, तसं काही नाहीये. आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि फसण्यापासून स्वतःला वाचवू शकतात. मित्रांनो, तुम्हाला मी दिलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की हा Video शेअर, लाईक करावा आणि आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे YouTube चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय Maharashtra.